अध्यक्ष, फेर निवडणूक, फेर तुमची पुन्हा एकदा अध्यक्षपदासाठी वर्णी लागलेली आहे. खरं तर तुमच्यावर अन्याय होत होता, तो भरून काढण्यासाठी पुन्हा एकदा जबाबदारी देण्यात आली का?
मला असं वाटतं की पक्षाचे वरिष्ठ नेते हे प्रत्येकाचा योग्य तो विचार करत असतात आणि लोकसभा विधानसभा दोन्ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टीने पुण्यामध्ये चांगलं यश मिळवलं आहे आणि आम्हा सर्वच पदाधिकाऱ्यांना असं वाटत होतं की महानगरपालिकेची सुद्धा निवडणूक ही आपल्या कार्यकाळात व्हावी. पण मला आज आनंद होतो की पक्षाच्या सर्वच वरिष्ठ नेत्यांनी याचा विचार केला आणि पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या पुणे शहराच्या अध्यक्षाची जबाबदारी ही धुरा त्यांनी माझ्या खांद्यावरती सोपवली आणि मला खात्री आहे की पुण्यात आम्ही आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत या माध्यमातून मोठं यश मिळवू आणि पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा होईल.
अनेक नावं चर्चेत होती, अनेक दिग्गजांची नावं चर्चेत होती, तरी पण तुमच्या नावाला पसंती दिली. कुठे सरस ठरलात तुम्ही असं वाटतं?
नाही, असं शेवटी प्रत्येकजण काम करत असतो, प्रत्येकाचं योगदान असतं. पक्षामध्ये सर्वच जण गेले 25-30 वर्ष काम करणारी मंडळी आहेत, त्यामुळे त्यातल्या कोणाला तरी एकाला संधी मिळणार असती, ती संधी मला मिळाली. परंतु मला असं वाटतं की पक्षाच्या कामात प्रत्येकाला कुठं ना कुठं तरी रोल पार्टी देत असते, त्यामुळं माझ्या अन्य सहकाऱ्यांनासुद्धा याचा विचार पक्षाचे नेते करतील, त्यांनासुद्धा बरोबर घेऊन आम्ही सर्वजण एकदिलाने या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत.
खरं तर विधानसभेची तुम्ही तयारी केली होती, त्यावेळेस तुम्हाला तिकीट मिळवलं नाही, मग आता तेच नाराजी दूर करण्याचा प्रयत्न होतोय का पक्षाकडून?
नाही, असं असायचं कारण नाही. विधानसभेच्या निवडणुकीला मी उमेदवारी मागितली होती, प्रबळ दावेदार होतो, पक्षाने संधी माझे मित्र हेमंत रासने यांना दिली, पण रात गई बात गई, तो तेवढ्या वेळापुरता विषय असतो. मला असं वाटतं की नव्या उमेदीने मी लगेच कामाला लागलो. पुण्यामध्ये आपण रिझल्ट पाहिलात की पुण्यात भारतीय जनता पार्टीने खूप चांगलं काम केलं आणि पुण्यात भाजपाचे 6 आमदार निवडून आले आणि मला खात्री आहे की महानगरपालिकेत सुद्धा आमची सर्व टीम आत्ता भाजपाची जी आहे ती खूप चांगली आहे, काम करणारे, वेळ देणारे कार्यकर्ते, पदाधिकारी आहेत, त्यामुळं आगामी महानगरपालिकासुद्धा आम्ही मोठ्या ताकदीने जिंकू.
भाऊ, सध्या 106 105, 106 जवळपास नगरसेवक आपले आहेत. तर आता हे 106 तर असणारच आहेत, मात्र स्वबळाकडे आपली वाटचाल असणार आहे का?
नाही, ह्या 106 जागा पुन्हा निवडून आणण्याची जबाबदारी मुळात आमची आहे. त्यामुळे भाजपाचे आत्ता जे आहेत नगरसेवक ते पुन्हा एकदा निवडून येतील त्या जागा, ही निश्चित जबाबदारी आमची आहे. या संदर्भातला जो निर्णय आहे तो प्रदेश स्तरावरती भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ नेते करतील.
कार्यकर्त्यांची जोरदार मागणी आहे की आता आपली एवढी ताकद आहे तर आपण स्वबळावरतीच निवडणूक लढवावी.
नाही, मी आपल्याला सांगितलं ना की आत्ता 100पेक्षा अधिक नगरसेवक आमचे आहेत, त्यामुळे त्या जागा पुन्हा एकदा निवडून याव्यात यासाठी आम्ही प्रयत्न करणारच आहोत.
आता याच्या संदर्भातला जो काही गठबंधन, महायुती किंवा हा जो काही निर्णय, हा मला असं वाटतं की वरिष्ठ स्तरावरचा आहे. आम्ही पुणे शहर भारतीय जनता पार्टी म्हणून ही निवडणूक जिंकण्यासाठी तयारीला लागलेलो आहोत.
अनेक ठिकाणी बदल होताना पाहायला मिळाले, म्हणजे अनेक ठिकाणी शहराध्यक्ष बदललं, परंतु विधानसभा आणि लोकसभेला जो पुण्यामध्ये विजय मिळाला त्याचं बक्षीस तुम्हाला मिळालं का कुठे?
नाही, हा विश्वास असतो. मला असं वाटतं की कार्यकर्त्यावरती टाकलेला विश्वास असतो आणि तो केवळ माझ्यावरती नाही तर माझ्याबरोबर काम करणारी सर्वच जी टीम होती त्यांनी खूप चांगलं काम गेल्या 2 वर्षाच्या कार्यकाळात केलं होतं. त्यामुळे ह्या टीमवरती हा विश्वास दाखवला आहे. तो एक प्रतिनिधी म्हणून मला ही संधी मिळाली. मी या संधीचा निश्चित उपयोग करणार आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी मोठ्या ताकदीने भारतीय जनता पार्टी विजयी होणार एवढा मला विश्वास आहे.
विधानसभा लोकसभा निवडणुका तुमच्या कार्यकाळात झाल्या, त्यामुळे तुम्हाला जास्त वेळ मिळाला नव्हता कार्यकारिणीला, त्यामुळे वेळ वाढवून द्यावा अशी तुम्ही मागणी केली होती. कुठेतरी ही मागणी ऐकली का वरिष्ठांनी?
वास्तविक पाहता हे बरोबर आहे की 2 वर्षाच्या कालावधीमध्ये लोकसभा, विधानसभा, आमचं संघटन पर्व अशा 3 मोठ्या ॲक्टिव्हिटी झाल्या. म्हणजे सदस्य नोंदणी आम्ही पुण्यात 5.5 लाख सदस्य नोंदणी केली. लोकसभा विधानसभेच्या निवडणुकीसाठी प्रत्येक निवडणुकीला आम्हाला जवळजवळ 3-3 महिने तयारीला गेले. त्यामुळे स्वाभाविक सगळ्या कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की आपल्याला अधिकचा कार्यकाळ मिळावा आणि योगायोगाने आता महानगरपालिकासुद्धा कोर्टाने निर्णय दिलेला आहे. त्यामुळं एक आनंदाचा क्षण आहे. मला असं वाटतं की पार्टी म्हणून आम्ही खूप चांगल्या पद्धतीने, ताकदीने पुणेकरांसमोर जाऊ आणि भारतीय जनता पार्टीचा विचार केंद्र सरकार, राज्य सरकार या दोन्ही सरकारच्या माध्यमातून करण्यात आलेले कार्यक्रम, वेगवेगळ्या योजना, विकास कामं हे घेऊन आम्ही नागरिकांसमोर पोहोचू.